सन 1952, RD Burman यांचा सुरुवातीचा संघर्षाचा काळ होता तो. एकदा ते कामासाठी म्हणून करदार स्टुडिओजमध्ये गेले. गेटच्या जवळ पोचताच त्यांना कंपाऊंड वॉलवरती एक व्यक्ती विचित्र हावभाव करत बसलेली दिसली. त्यांनी मनात विचार केला, ही विक्षिप्त व्यक्ती कोण असेल बरं आणि ती तिथे बसून काय करत असेल? त्यांनी त्या व्यक्तीला विचारले, तुम्ही तिथे काय करताय? त्यावर ती व्यक्ती उत्तरली, या स्टुडिओचे जे मालक आहेत करदार साहेब, मी त्यांची नक्कल करतोय. पंचमदांचा पुढचा प्रश्न लगेच त्यांना गेला की ते कोण आहेत, त्यांचं नाव काय? <laughs> मंडळी, काही अंदाज येतोय तुम्हाला त्या व्यक्तीने नाव काय सांगितले असेल? विचार करताय? करा, मी तुम्हाला थोडा वेळ देतो. तोपर्यंत नमस्कार, मी Prashant S Bokil यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत करतो. हां, काय म्हणालात? नाव सांगताय? अरे वा वा वा, सांगा बघू, त्यांचं नाव सांगा. हां, बरोबर बरोबर नाव सांगितलं तुम्ही. त्या व्यक्तीने नाव सांगितले किशोर कुमार खांडवावाला. नाव ऐकताच पंचमदा आश्चर्यचकित झाले. The great Ashok Kumar यांचे धाकटे बंधू आणि ह्या अशा परिस्थितीत. पुढे बराच वेळ पंचमदा किशोरदांची बडबड ऐकत राहिले. किशोरदांनी त्यांना दादामुनी व SD Burman यांची नक्कल करत भरपूर हसवले. मग काय, या चेष्टा मस्करीमध्ये दोघांच्यामध्ये कधी एक सुंदर मैत्रीचे नातं तयार झालं कळलंच नाही. मंडळी, ते नातं पुढे अधिकच दृढ होत गेलं आणि मग काय, त्या दोघांचे भाव या गाण्याप्रमाणेच होते अगदी. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे. पंचमदा देखील अशाच व्यक्तीच्या शोधात होते. किशोरदांचाही तो संघर्षाचा काळ होता. मग काय, हे दोघे कलंदर एकत्र आले आणि त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतल्या संगीताचा सूर ताल बदलत रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध करत एक अनोखा इतिहास रचला. आजही यांच्या गाण्याचे रिमेक होत असतात. पण तुम्हाला माहिती आहे का, किशोरदानी देखील त्या काळी एक रिमेक केला होता.
किशोरदांना ते गाणे लहानपणापासूनच खूप आवडत असे. गोंधळात? अहो, या गाण्याचे सुरुवातीचे शब्द अशोक कुमार यांच्या जीवन नैया या चित्रपटातील होते. किशोरदांना ते गाणे भयंकर आवडायचे. त्यांनी पुढे ते गाणे आपल्यासाठी वापरायचे ठरवले. मग काय, ते गेले अशोक कुमारांकडे आणि त्यांनी परवानगी मागितली. अशोक कुमार त्यांना म्हणाले, हे गाणे रागधारीवर आधारित आहे. तुझे शास्त्रीय संगीताचे शिक्षण तर काही झालेलं नाही, तेव्हा तुला हे गाणे अतिशय जड जाईल. पण ऐकतील ते किशोरदा कुठले? त्यांनी दादामुनींकडे हट्टच धरला. शेवटी अशोक कुमारांनी त्यांना एका अटीवरती हे गाणे वापरण्यास परवानगी दिली. ती अट होती की ओरिजिनल गाण्याला कसल्याही प्रकारचे नुकसान पोचवायचे नाही. किशोरदांनी ते मान्य केले. पुढे जाऊन किशोरदांनी ते गाणे असे काही संगीतबद्ध करत गायले की ते ऐकल्यावर अशोक कुमार देखील थक्क होऊन गेले. ते गाणे कोणते होते सांगू? कोई हमदम न रहा, कोई सहारा न रहा, हम किसी के न रहे, कोई हमारा न रहा. मंडळी, हे गाणे कोणत्या चित्रपटातले आहे ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्सद्वारे कळवा. 4 ऑगस्ट, किशोरदांचा जन्मदिवस. सर्व किशोर भक्तांसाठी उत्सवाचा दिवस. आपल्या गुरुदेवांच्या संगीत धारात भिजून जाण्याचा दिवस. त्यांच्या एकापेक्षा एक खुमासदार किस्सांमध्ये रमून जाण्याचा दिवस. मैफिल जमवून त्यांची गीते गात मनातील भावनांना वाट करून देण्याचा दिवस. हौशा नवशांसाठी स्टेज शो करण्याचा दिवस. मंडळी, तुम्हाला देखील किशोरदांची कुठली गाणी आवडतात ते मला कमेंट्स बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर तर तुम्ही नक्कीच कराल, पण त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत लक्षात राहू देत, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल.